नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांसाठी रोजच्या डोकेदुखीचा विषय झाला आहे, OTT subscriptions.
बरोबर.
एकेकाळी केबल टीव्हीला एक सोपा आणि स्वस्त पर्याय म्हणून आलेले हे प्लॅटफॉर्म्स आज इतके विखुरले आहेत की काय बघायचं यापेक्षा ते कुठे बघायला मिळेल हाच मोठा प्रश्न आहे.
आणि हा फक्त गोंधळ नाहीये, तो आपल्या खिशालाही चांगलाच भारी पडतोय. आपल्या स्रोतांमधला एक आकडा तर खूपच म्हणजे धक्कादायक आहे.
कोणता?
एका व्यक्तीने गेल्या वर्षी या वेगवेगळ्या सबस्क्रिप्शन्सवर जवळपास 36,000 रुपये खर्च केले.
36,000 म्हणजे एका चांगल्या स्मार्टफोनची किंमत.
हो.
थांबा, म्हणजे सुरुवातीला 500 रुपयात सर्व काही देण्याचं वचन होतं आणि आता काही लोकांचा खर्च वर्षाला 35,000 रुपयांपर्यंत पोचलाय.
अगदी. आणि गंमत म्हणजे इतके पैसे देऊनही एका सर्वेक्षणानुसार 2025मध्ये 51% भारतीय अजूनही पायरेटेड कंटेंट करणार आहेत. आणि इथेच आजच्या आपल्या चर्चेचा खरा मुद्दा आहे. हे प्रकरण आता फक्त पैसे वाचवण्यापुरतं राहिलेलं नाहीये.
तर ते अनुभवाचं झालं आहे, युजर एक्सपिरियन्स.
बरोबर. आज आपण हेच समजून घेणार आहोत की हे सगळं गणित इतकं का आणि कसं बिघडलंय आणि कायदेशीर पर्याय असूनही लोक दुसऱ्या मार्गाकडे का ढकलले जात आहेत.
चला, थोडं मागे जाऊया. मला आठवत आहे, सुरुवातीला किती छान वाटायचं. 750 रुपयांच्या केबलमधून सुटका, जिथे शेकडो चॅनल्स होते पण बघण्यासारखं काहीच नसायचं आणि जाहिराती.
जाहिरातींचा तर महापूर असायचा.
हो, आणि त्यातून बाहेर पडून नेटफ्लिक्स आलं, जे म्हणत होतं फक्त 500 रुपये द्या आणि जगातला सगळा भारी कंटेंट, तोही जाहिरातींशिवाय बघा.
सगळं एकाच ठिकाणी, सोपं आणि सुटसुटीत. ते एक स्वप्न होतं जे काही काळ खरंही वाटलं.
पण फक्त काही काळ.
हो. आजची परिस्थिती बघा. आज भारतात जवळपास 57 वेगवेगळे OTT platforms आहेत.
57?
अरे देवा.
यामुळे प्रचंड विखुरलेपण म्हणजे फ्रॅगमेंटेशन आलं आहे. पंचायत बघायचं असेल तर प्राईम व्हिडिओ घ्या, स्क्विड गेमसाठी नेटफ्लिक्स.
आणि स्पेशल ऑप्स बघायचं असेल तर हॉटस्टार शिवाय पर्याय नाही.
म्हणजे पूर्वी एका केबलच्या वायरमध्ये सगळं यायचं, आता 10 वेगवेगळ्या मालिका बघण्यासाठी 10 वेगवेगळी ॲप्स लागतात.
आणि 10 वेगवेगळी सबस्क्रिप्शन्स.
बरोबर.
हा तर केबलपेक्षाही जास्त डोक्याला ताप झाला.
आणि यात फक्त ॲपचा गोंधळ नाहीये, खर्चाचा आकडा तर वाढतच चाललाय. पण मला जास्त त्रासदायक गोष्ट ही वाटते की पैसे देऊनही मिळणारा अनुभव दिवसेंदिवस वाईट होतोय.
अगदी. ज्या जाहिरातींपासून सुटका मिळवण्यासाठी लोक OTTकडे आले होते,
त्याच जाहिराती आता परत आल्यात.
हो, ही तर कमालच आहे. नेटफ्लिक्सच्या 199 रुपयांच्या प्लॅनमध्ये आता जाहिराती आहेत.
प्राईम व्हिडिओने 2024मध्ये जाहिराती सुरू केल्या.
आणि हॉटस्टारवर तर त्या आधीपासूनच होत्या.
होत्याच. म्हणजे ज्या त्रासासाठी आपण पैसे भरत नव्हतो, तोच त्रास आता पैसे भरूनही सहन करायचा.
याला काय म्हणायचं?
यालाच अपेक्षा भंग म्हणतात.
आणि बंधनं फक्त जाहिरातींची नाहीत.
नाही, आमच्या स्रोतांमधल्या एका व्यक्तीचा अनुभव आहे. प्राईम व्हिडिओ फक्त 2 TV डिव्हाइसवर पाहता येतो. आणि नेटफ्लिक्सचा तर अजूनच विचित्र आहे.
ऑफिसच्या टीव्हीवर आणि घरच्या टीव्हीवर एकाच वेळी लॉग इन राहता येत नाही. घरी आल्यावर पुन्हा लॉग इन करण्यासाठी एक तात्पुरता कोड टाकावा लागतो.
म्हणजे हे सगळं खूपच गैरसोयीचं आहे.
हो ना.
आणि या सगळ्याच्या वर आहे कंटेंट शोधण्याची डोकेदुखी. हे तर एक वेगळंच महाभारत आहे.
अच्छा, आपल्या श्रोत्यांमधलं एक उत्तम उदाहरण घेऊया. समजा एखाद्याला हॅरी पॉटर बघायचा आहे. त्यांच्याकडे ॲमेझॉन प्राईमचं 1500 रुपयांचं वार्षिक सबस्क्रिप्शन आहे.
ठीक आहे.
पण प्राईमवर हॅरी पॉटर बघण्यासाठी त्यांना तो सिनेमा वेगळ्यानी भाड्याने घ्यावा लागतो.
काय? म्हणजे सबस्क्रिप्शनचे पैसे पण द्यायचे आणि सिनेमा बघायला वरून वेगळे पैसे पण द्यायचे?
हो, ही तर शुद्ध फसवणूक वाटते की नाही?
अगदी. पुढे ऐका, विक्रम हा गाजलेला तमिळ सिनेमा, तो भारतात प्राईमवर उपलब्धच नाही.
काय सांगताय?
हो, तो भारताबाहेरच्या प्रेक्षकांसाठी आहे. भारतात तो आधी हॉटस्टारवर होता, पण आता तो जिओ हॉटस्टारवर जाहिरातींसोबत मोफत आहे, जिथे तुम्ही व्हिडिओ पुढे मागेही नीट करू शकत नाही.
हे तर फारच विचित्र आहे. आणि समजा मला इंटरस्टेलर बघायचा असेल?
तर मग एका मोठ्या शोधासाठी तयार रहा. जस्ट वॉचसारखी वेबसाईट तुम्हाला सांगेल की तो पाच वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आहे. कुठे सबस्क्रिप्शनमध्ये मिळेल, कुठे 120 रुपये देऊन भाड्याने, कुठे 400 रुपये देऊन विकत घ्यावा लागेल.
म्हणजे एक सिनेमा बघायचा निर्णय घेण्याआधी अर्धा तास फक्त त्याचा अभ्यास करावा लागतो.
बरोबर. हा सगळा प्रकार खूप थकवणार आहे.
या कायदेशीर गोंधळाच्या आणि त्रासाच्या अगदी विरुद्ध पायरेटेड ॲप्सचा अनुभव आहे.
तिथे सगळं काही अगदी सोपं आहे. एक सर्च, त्वरित रिझल्ट.
आणि हीच सर्वात महत्वाची गोष्ट आहे, नाही का?
हो. आजची पायरेसी जुन्या काळातल्या असुरक्षित व्हायरसने भरलेल्या वेबसाईट्सवर होत नाही.
नाही.
होते. या ॲप्सना चांगले रेटिंग्ज असतात, लाखो डाउनलोड्स असतात.
आणि त्यांची जाहिरात इंस्टाग्राम आणि रेडिटवर सर्रास केली जाते.
अगदी.
आमच्या स्रोतांमध्ये एक खूप मजेशीर किस्सा यावर. एका व्यक्तीने अक्षरशः 2 तास बसून आपल्या वडिलांना हॉटस्टार, नेटफ्लिक्स कसं वापरायचं हे शिकवलं. पण वडिलांना ते जमलेच नाही. वेगवेगळे पासवर्ड, वेगवेगळे इंटरफेस, कुठे काय शोधायचं हे त्यांना कळेना.
आणि मग?
दुसऱ्याच दिवशी ते आरामात सोफ्यावर बसून पंचायत बघत होते.
<laughs> कसं काय?
विचारल्यावर कळलं की व्हॉट्सॲपवर आलेल्या एका टेलिग्राम लिंकवर क्लिक करून त्यांना ते सहज सापडलं. एका क्लिकवर सगळं काही उपलब्ध.
म्हणजे कायदेशीर पर्यायापेक्षा बेकायदेशीर पर्याय जास्त युजर फ्रेंडली आहे.
याचं हे उत्तम उदाहरण आहे. शून्य खर्च आणि शून्य गोंधळ.
आणि कायदेशीर व बेकायदेशीर ॲप्सचा अनुभवातील ही दरी खूप मोठी झाली आहे. एका बाजूला पैसे देऊनही गोंधळ, जाहिराती आणि बंधनं.
तर दुसऱ्या बाजूला काहीही खर्च न करता सगळा कॉन्टेंट एकाच ठिकाणी, एकाच सर्चमध्ये उपलब्ध आहे.
त्यामुळे लोक पायरसीकडे का वळत आहेत हे समजून घेण्यासाठी फार डोकं लावण्याची गरज नाही. ते सोयीसाठी वळत आहेत.
पण मग इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. OTT प्लॅटफॉर्म्सना पायरसीमुळे वर्षाला 87 अब्ज रुपयांचं नुकसान होते.
हो, आकडा खूप मोठा आहे.
मग इतकं मोठं नुकसान होत आहे हे माहीत असूनही ते ही समस्या का सोडवत नाहीत? ते आपला अनुभव का सुधारत नाहीत?
यामागे निव्वळ लोभ नाही, म्हणजे आहे, पण त्यासोबत एक विशिष्ट आर्थिक गणित आहे.
कसं?
समजा एका मोठ्या प्रोडक्शन हाऊसला आपला सिनेमा नेटफ्लिक्सला विकून 100 कोटी रुपये मिळतात. ही एक रकमी कमाई झाली. पण तोच सिनेमा स्वतःच्या ॲपवर रिलीज करून जर त्यांनी 20 लाख सबस्क्रायबर्स मिळवले, ज्यातील प्रत्येक जण वर्षाला 500 रुपये देतोय,
तर त्यांना थेट 100 कोटींचा महसूल मिळतो आणि हा आकडा दरवर्षी वाढत राहू शकतो.
अगदी बरोबर. त्यांना वाटतं की पायरसीमुळे होणारे 20-30 कोटींचं नुकसान या दीर्घकालीन फायद्यापुढे कमी आहे.
म्हणजे हा जाणून बुजून घेतलेला एक व्यावसायिक धोका आहे.
हो, आणि म्हणूनच प्रत्येक मोठ्या प्रोडक्शन हाऊसने स्वतःचे OTT platform सुरू केले. झी 5, सोनी लिव्ह.
त्यांचा विचार साधा होता, आपला कंटेंट दुसऱ्याला विकण्याऐवजी आपण थेट प्रेक्षकांकडून पैसे घेऊ.
आणि यामुळेच हे विखुरलेपण वाढलं.
आपल्या स्रोतांमध्ये याला उबर स्ट्रॅटेजीची उपमा दिलीय, जी मला खूप अचूक वाटते.
अच्छा, ती काय आहे?
पहिल्या टप्प्यात उबरने लोकांना स्वस्त दरात प्रवासाची सवय लावली, मग दाखवलं की हा पर्याय किती सोयीचा आहे.
तिसऱ्या टप्प्यात जेव्हा पुरेसे वापरकर्ते तयार झाले, तेव्हा त्यांनी सर्ज प्राइसिंग सुरू केलं, म्हणजे गरजेच्या वेळी दर वाढवले.
आणि चौथ्या टप्प्यात त्यांनी मूळ अनुभव थोडा खराब केला आणि मग उबर प्रीमियमसारखे पर्याय आणले, चांगल्या अनुभवासाठी जास्त पैसे.
हे तर अगदी OTT सारखंच आहे.
हो ना. सुरुवातीला स्वस्तात सवय लावली, मग हळूहळू दर वाढवले, जाहिराती टाकून मूळ अनुभव खराब केला.
आणि आता प्रीमियम प्लॅनसाठी जास्त पैसे मागत आहेत.
पण या स्ट्रॅटेजीत एक मोठा फरक आहे.
तो कोणता?
उबरच्या बाबतीत एकदा सवय लागल्यावर जुन्या टॅक्सीकडे परत जाण्याचा पर्याय सोपा नाही, पण OTTच्या बाबतीत लोक सहज पायरसीकडे वळू शकतात.
बरोबर, जो एक सोपा, विनामूल्य आणि अनुभवाच्या दृष्टीने खूप चांगला पर्याय आहे.
त्यामुळे कंपन्यांना वाटतंय की आपण ग्राहकांना बांधून ठेवलं आहे, पण प्रत्यक्ष ग्राहक दुसऱ्याच दाराने बाहेर पडत आहेत.
आणि हे विखुरलेपण अपघाताने नाही, तर पैसे कमावण्यासाठी मुद्दाम तयार केलेली एक रचना आहे, असं सध्याचं चित्र आहे.
तर या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की लोक फक्त पैसे वाचवण्यासाठी नाही, तर या वाईट आणि गुंतागुंतीच्या अनुभवाला कंटाळून पायरसीकडे वळत आहेत.
एका सर्वेक्षणात तर 70% लोकांनी असं म्हटलंय की जाहिरातीसोबत कंटेंट मोफत मिळाल्यास ते कायदेशीर प्लॅटफॉर्म वापरायला तयार आहेत.
पण कंपन्यांना सबस्क्रिप्शनचे पैसे आणि जाहिरातीचे पैसे दोन्ही हवे आहेत.
हो, तर यावर उपाय काय? आपल्या स्रोतांमध्ये दोन प्रकारचे उपाय सुचवले जातात, एक प्लॅटफॉर्मसाठी आणि एक आपल्यासारख्या प्रेक्षकांसाठी.
प्लॅटफॉर्मसाठी काय उपाय आहे?
पहिला आणि सर्वात जास्त चर्चेला जाणारा उपाय म्हणजे एक ॲग्रिगेटर सर्व्हिस.
म्हणजे?
म्हणजे एक असं ॲप किंवा सर्व्हिस जिथे तुम्ही एकदाच पैसे भरले की तुम्हाला सर्व मोठ्या ॲपचं सबस्क्रिप्शन मिळेल.
अच्छा, जिओ सिनेमा किंवा टाटा प्ले बिंज सारखं.
हो, त्याच दिशेने टाकलेलं एक पाऊल आहे.
हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, एकाच ठिकाणी सगळं काही. पण हे प्रत्यक्षात शक्य आहे का?
हाच त्यातला सर्वात मोठा अडथळा आहे.
मोठ्या कंपन्यांना आपली ओळख आणि आपला डेटा दुसऱ्या कोणासोबत शेअर करायचा नसतो.
आणि यामुळे खरंच ग्राहकाचा फायदा होईल का, की मग एकच मोठं महागडं पॅकेज त्याच्या माथी मारलं जाईल?
तोही एक प्रश्न आहेच. त्यामुळे हा उपाय सोपा नाही.
मग दुसरा पर्याय कोणता आहे?
दुसरा पर्याय स्टीम या गेमिंग सर्व्हिसच्या मॉडेलवरून घेतला आहे. स्टीमवर तुम्ही एकदा एखाद्या व्हिडिओ गेमसाठी पैसे भरले की तो गेम आयुष्यभर तुमच्या मालकीचा होतो.
अरे वा!
तुम्ही तो कोणत्याही डिव्हाइसवर कधीही खेळू शकता. त्यावर कोणतीही बंधनं नसतात.
म्हणजे जुन्या काळात जसं आपण सिनेमाची CD किंवा DVD विकत घ्यायचो, तसंच काहीसं. एकदा पैसे भरा आणि कंटेंट आयुष्यभर तुमच्या मालकीचा.
बरोबर.
मला वाटतं लोकांना हे मॉडेल जास्त आवडेल, कारण त्यात मालकी हक्काची भावना आहे, जी आता पूर्णपणे नाहीशी झाली आहे.
खरंय. पण इथेही कंपन्यांसाठी एक अडचण आहे. सबस्क्रिप्शन मॉडेलमुळे त्यांना दर महिन्याला खात्रीशीर उत्पन्न मिळतं. मालकी हक्काच्या मॉडेलमध्ये तसं होत नाही. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या कंपन्यांसाठी सबस्क्रिप्शन मॉडेलच जास्त फायद्याचं आहे.
ठीक आहे, म्हणजे प्लॅटफॉर्म्सच्या पातळीवर हे बदल होऊ शकतात, पण त्यात अडचणी आहेत. पण तोपर्यंत प्रेक्षक म्हणून आपल्या हातात काही आहे का?
प्रेक्षकांसाठी एक भावनिक पण महत्त्वाचा उपाय सुचवला जातो.
तो काय?
जर तुम्ही काही विनामूल्य बघत असाल आणि तुम्हाला ते काम आवडलं असेल, तर त्या कलाकाराला किंवा निर्मात्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने पाठिंबा द्या. एक ट्विट करा, एक इंस्टाग्राम रील किंवा स्टोरी शेअर करा.
याने काय होईल?
यामुळे त्यांच्या कामाबद्दल अधिक लोकांना कळेल आणि ज्यांना परवडतं ते पैसे देऊन त्यांचं काम बघतील. हा एक छोटासा प्रयत्न आहे, पण चांगल्या कलाकृतींना पाठिंबा देण्याचा हा एक मार्ग असू शकतो.
जाता जाता एक महत्वाचा विचार मनात येतोय. पायरसीचा उघडपणे प्रचार करणं हे वरवर पाहता सोयीचं आणि कूल वाटत असलं तरी त्याचे काही गंभीर परिणाम होतात.
बरोबर. जेव्हा एखादे पायरेसी ॲप खूप लोकप्रिय होते, तेव्हा त्यावर बंदी येते.
किंवा काही वेळा त्याच्या निर्मात्यांना तुरुंगातही जावं लागतं.
आणि याचा सर्वात जास्त फटका कोणाला बसतो, तर तो स्वतंत्र आणि प्रादेशिक चित्रपट निर्मात्यांना.
मोठ्या प्रोडक्शन हाऊसला नाही.
नाही, त्यांना कोट्यावधी रुपयांचं नुकसान पचवण्याची क्षमता असते. पण एखादा लहान निर्माता, ज्याने कर्ज काढून सिनेमा बनवला आहे, त्याच्यासाठी पायरेसी हा खूप मोठा धक्का असतो.
म्हणजे आपण सोयीसाठी पायरेसीचा प्रचार करून नकळतपणे चांगल्या कलाकृतींनाच नुकसान पोचवत असतो.
अगदी. त्यामुळे हा विचार नक्की करायला हवा की आपली सोय आणि संपूर्ण मनोरंजन सृष्टीचं आरोग्य यांच्यात संतुलन कसं साधता येईल.
बरोबर.
कारण जर चांगले चित्रपट बनायचेच बंद झाले, तर मग पायरेट करायलाही काही उरणार नाही. सोय आणि नैतिकता यांच्यातील या नाजूक संतुलनावर विचार करणं गरजेचं आहे.